या गोकुळच्या कानाची आहे भलतीच तरा. अहो या गोकुळच्या कानाची बघा आहे भलतीच तरा. मग लपून चोरून जातो अहो हा काना दुसऱ्याच्या घरा. अग यशोदे माई तुझ्या कानाला तू समजावा जरा. यशोदे माई, अगं हा तुझा पोरगा, हा तुझा पोर गोकुळामध्ये आमच्या घरात शिरून आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय, आमच्या घरात शिरून आमच्या चोऱ्या करतोय, याचा काय तो एखादा बंदोबस्त कर. म्हणून म्हणायचंय, अगं यशोदे माई तुझ्या कानाला तू समजावा जरा, मग चोरी करतो मला बाड कान्हा, अगं घेऊन सारी सोबत गोकुळची पोर. यशोदे माई, अगं तुझ्या पोरग्याला कलंक लागलाय त्याच्या नावाला, कारण रात्री अपरात्री आमच्या घरात येतो, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतो. बरं एकटा पण येत नाही, सगळा गोतावळा सोबत, पेंड्या गोंड्या लंगड्या आहे ना, जेवढे होतात तेवढे सगळं घेऊन येतो. तो त्याचा एकदाचा काय तो बंदोबस्त कर. आणि म्हणून बुवा तुम्हाला चाल पण देतो, म्हणजे तुम्हाला कटिंग द्यायला वरी पडत, पण वडाची साल बुवा वांग्याला लावू नका हो. म्हणून तुम्हाला सांगतोय, माझ्या गवळीचे शब्द लिहून घ्या आणि माझी चाल पण लिहून घ्या, पण आल्यावर उगाच आपली झुकवा झुकवी करू नका हो. नाही तर आज नवमी आहे बुवा, तुम्हाला मी अमावस्येचा चंद्र दाखवीन, तो पौर्णिमेला येतो, पण मी तुम्हाला आज अमावस्येला दाखवीन. आणि म्हणून जसा गुलाब बोलतोय त्या सुगंधी जाईला, बघा जसा गुलाब बोलतोय त्या सुगंधी जाईला, मग भीमावडीला बोले राम राम रमाईला. आणि म्हणून मित्रांनो आज विषय कसा आला आहे बघा, या ठिकाणी पवित्र जागेमध्ये कार्यक्रम करतोय. बुवांना माझाच फक्त वास होय, कारण त्यांना जास्त काही मोठा इंजेक्शन आज देत नाही. म्हणून म्हणतोय की सार गोकुळ बोलतया, बघा सार गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला. असं का म्हणतोय? याला काय एकटी राधा चोर बोलली नाही, सारं गोकुळ बोलतोय की कान्हा चोऱ्या करतो, घरात शिरतो, दह्या दुधाची नासाडी करतो. असं एकटी राधा बोलत नाही कान्हा, सारं गोकुळ बोलतोय की सारं गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला, मग रोज सांगून थकले मी, आर रोज सांगून थकले मी या या हरामखोराला. वा, आज तुम्हाला थोडासा व्हेजिटेबल देतो, शाकाहारी. मांसाहारी दिला असता पण तो तुम्हाला पचायचा नाही बुवा. आणि म्हणून मित्रांनो थोडक्यात मित्रांनो गवळण आहे. राधा या कानाला सांगून अक्षरशः थकली, अरे बाबा चोऱ्या करू नको, एवढा देवांचा देव तू आणि कशाला थोडक्यासाठी नावाला तुझ्या कलंक बट्टा लावून घेतोस? काय तुझ्या घरात दही दूध नाही काय? अगदी हवा तेवढा आहे. तुझ्या घरात काय दूध नाही काय, दही नाही काय? दाबून पी नाही तर चेपून पी, पण आहे ना, कशाला चोऱ्या माऱ्या करतोयस काना? एवढाच फक्त विषय आहे. म्हणून म्हणायचं आहे 1 2 3 4. सार गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला, सार गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला, रोज सांगून थकले मी या या हरामखोराला, रोज सांगून थकले मी या या हरामखोराला, रोज सांगून थकले मी या हरामखोराला, रोज सांगून थकले मी या हरामखोराला. आशा काढून या खोल्या, चुका करू नको वेड्या, चुका करू नको वेड्या, चुका करू नको वेड्या. गवळण्यांच्या घेऊन जोड्या, राती येऊ नको वाड्या, राती येऊ नको वाड्या, राती येऊ नको वाड्या. वार्ता कळाली आहे साऱ्या लहान थोराला, वार्ता कळाली आहे साऱ्या लहान थोराला, रोज सांगून थकले मी या या हरामखोराला, रोज सांगून थकले मी या या हरामखोराला, थकले मी या या हरामखोराला, रोज सांगून थकले मी या हरामखोराला.
चोरी करायची ओढ, फार लागली या गोड. नको मागू असा लाड, काना सवय तुझी सोड. काना हशाने यशोदामाई, काना हशाने यशोदामाई, तुझी लागली या घोराला. काना हशाने यशोदामाई, तुझी लागली या घोराला. रोज सांगून थकले मी या या हराम खोराला. रोज सांगून थकले मी या या हराम खोराला. रोज सांगून थकले मी या हराम खोराला. रोज सांगून थकले मी या हराम खोराला. गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला. गोकुळ बोलतया चोर नंदाच्या पोराला. रोज सांगून थकले मी या हराम खोराला. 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 रोज सांगून थकले मी या या हराम खोराला.